नमस्कार, जय lonari. आज मी इथं तुम्हाला माझे कोरियामधले अनुभव सांगणार आहे. तत्पूर्वी मी lonari समाजाबद्दल काही सांगू इच्छितो. प्रथमतः आपला Lonari Samaj हा पूर्वी अशिक्षित होता, परंतु हळूहळू आपल्या समाजाने कात टाकली आणि आता आपले lonari बांधव भरपूर अशा सरकारी आणि निमसरकारी क्षेत्रामध्ये कार्यरत आहेत आणि ते तिथं त्यांचं वर्चस्व प्रस्थापित करीत आहेत. मला पण असंच काहीतरी आपल्या lonari समाजासाठी करायचं आहे, कारण आपण प्रत्येकजण या lonari समाजासाठी काही ना काही देणं लागतो. अशा पद्धतीनं जर आपण थोडं थोडं होऊन जर खारीचा वाटा उचलला तर आपला Lonari Samaj हा व्यवस्थितरित्या बहरू शकेल आणि त्यामुळं आपले लोक भरपूर ठिकाणी आपल्याला मिळतील. आणि त्यानंतर जर माझे कोरियामधले अनुभव सांगायचे असतील तर मला कोरियात अनुभव फार छान आलेत आणि हा देश फार छान आहे. इथले लोक या देशासाठी आणि हा देश या लोकांसाठी आहे आणि हा देश एकदम अत्यंत सुंदर आहे. आणि ह्या लोकांचं सांगायचं झालं तर फक्त हे आपल्या भाषेबद्दल जरा जास्त आग्रही असतात, इतकंच आपल्याला थोडंसं जाणवतं, दुसरं काही नाही. आणि त्यानंतर जर बोलायचं झालं तर काही माझ्यासारखेच काही अजून lonari बांधव जेव्हा बाहेर शिक्षणासाठी जातात तेव्हा त्यांना काही मुली मिळण्यासाठी थोडासा प्रॉब्लेम होतो. तर आम्ही फक्त इथं शिक्षण घेण्यासाठी आलेलो आहोत आणि इथलं शिक्षण घेऊन त्यानंतर भारतामध्ये नोकरी करणार आहोत. त्यामुळं आम्ही फक्त इथं शिक्षण घेऊन भारताला समृद्ध इथल्या ज्या टेक्नॉलॉजीज आहेत त्या सर्व शिकून भारताला समृद्ध करणार आहोत, इतकंच यामध्ये प्रामाणिक हेतू आहे, दुसरं काही नाही. आणि त्यानंतर सांगायचं झालं तर की आपल्याला माहीत असेल, परंतु आज परदेशात शिकण्यासाठी कोणीही जाऊ शकतो, तेही अत्यंत कमी खर्चामध्ये. बहुधा सरकारच्या अशा बऱ्याच काही शिष्यवृत्ती आहेत की ज्या आपल्याला माहिती नसतात, परंतु त्याची माहिती माझ्याकडे संपूर्ण माहिती माझ्याकडे आहे. जसजशी मला माहिती मिळत असते तसतसं मी आपल्या ग्रुपवरती टाकत असतो. जो आपला लोणारीवरती लोणारीचा जो फेसबुक ग्रुप आहे, फेसबुकवरती जो ग्रुप आहे तिथे मी नेहमी टाकत असतो. तरी तुम्ही तिथून जरा बघत जा. आणि ज्यांना कोणाला बाहेर शिकण्याची इच्छा आहे त्यांनी अजिबात टेन्शन घेऊ नका. असं समजू नका की आपल्याला खूप काही पैसे खर्च करावे लागतील, काहीही नाही. बहुधा काही वेळेला तर आपल्याला काहीच खर्च करण्याची गरज पडत नाही. संपूर्ण खर्च हा आपला भारत सरकार करते, त्यामुळे तुम्ही अजिबात त्या बाबतीत काही टेन्शन घेऊ नका. आणि अजून बाकी काही सांगण्यासारखं नाही आहे. मला फक्त एवढंच सांगायचं की मी माझ्या आईवडिलांचा आज मनापासून ऋणी आहे की ज्यांनी मला परदेशात माझ्या जाण्यासाठी मला फार मोठी अशी प्रेरणा दिली आणि माझ्या पाठीशी ते सदैव उभं राहिले. असेच ते माझ्या पाठीशी सदैव उभं राहोत ही मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि जसं आपण Lonari समाजाचा मेळावा आपल्या भारतात घेतो तसंच आपण पुढं चालून आपला Lonari समाजाचा वधूवर सूचक मेळावा हा आपण परदेशात घेऊया आणि आपली तसं आपलं वर्चस्व लोणाऱ्यांचं आपण परदेशात प्रस्थापित करूया, एवढंच सांगू इच्छितो. अजून काही बोलण्यासारखं नाही आहे. मला जास्त काही बोलता पण येत नाही. मला जेवढं सांगता येत होतं तेवढं मी सांगितलं. एवढं बोलून मी माझं संपवतो. जय हिंद, जय Maharashtra, जय lonari.